7 कोटी 91 लाख वर नेणाऱ्या या प्रशासनाच्या नावानं, या डुप्लिकेट काम करणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं, जुन्या कंपाऊंडवर नवीन कंपाऊंड करून बिल काढणाऱ्या गुत्तेदाराच्या नावानं, बिगर लाईट, बिगर पाण्याची व्यवस्था करून ही उद्घाटन करणाऱ्या या शासनाच्या नावानं. या तुळजापूर शहरातील जुने बस स्थानक चं काम, नूतनीकरणाचं काम झालेलं आहे. हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं, तसेच येथे येणारे भाविक व आमच्या तुळजापूर शहरातील किंवा तालुक्यातील जे येणारे नागरिक आहेत यांच्या प्राथमिक गरजेची हेळसांड होत आहे. या बस स्टँडमध्ये लाईट नाही, पिण्याचं पाणी नाही, तसंच संडास बांधले आहेत तर तुम्ही तिकडे जाऊन बघू शकता की त्याला कुलप लावून ठेवलेले आहेत. मला वाटतं 1.5 महिने झालं या बस स्टँडचं उद्घाटन माननीय प्रतापजी सरनाईक साहेब व तसेच आपले तुळजापूर तालुक्याचे आमदार यांनी हे काम पूर्ण न होताच उद्घाटन केलेलं आहे. मला वाटतं यांनी उद्घाटन, त्यांना उद्घाटना रोग लागलाय आमदाराला. न पूर्ण काम होता त्यांनी हे काम पूर्ण करण्याचा घाट म्हणजे उद्घाटन करण्याचा घाट घातला होता. या बस स्टँडची जी कडेची भिंत आहे किंवा जी कंपाऊंड वॉल आहे, हे जुनं कंपाऊंड वॉलवर नवीन कंपाऊंड बांधलेलं आहे. तुम्ही तिकडे एकदा कॅमेरे फिरवा, तुम्हाला दिसत. त्या कामे त्याला प्लास्टर सुद्धा केलं नाही त्या कंपाऊंडला. तसेच या साईडला ज्या कंपाऊंडच्या कडेला ज्या पायऱ्या करणं आवश्यक होतं त्या बिगर पायऱ्याचे लोक तसेच पडत आहेत किंवा उतरताना ते पडत आहेत लोक. या बस स्टँडमध्ये लाईट नाही आणि 4 ते 5 दिवसाखाली जो मोठा पाऊस काळ झाला त्यात आपण पाहिला की त्या सर्व भिंती वल्ल्या होत आहेत, सर्व शितोडे मध्ये येत आहेत. म्हणजे ह्या भाविकांना किंवा येणाऱ्या जे आपल्या तुळजापूर तालुक्यातील नागरिक आहेत त्यांना बसण्यासाठी जागा नाही आहे. आज आपलं जुनं बस स्टँड किती मोठं होतं आपल्या सगळ्यांना माहीत आहे, ज्ञात आहे. गाडी सोलापूरकडून आली तरी मध्ये येत होती आणि जवळजवळ 20 ते 25 बस गाड्या बसत होत्या. आज या बस स्टँडची अवकळ अशी करून ठेवली आहे की या कंपाऊंडच्या पाठीमागे 20 फूट जागा तशीच रिकामी ठेवलेली आहे आणि पुढे तुम्ही बसला दाखवू शकता, एक बस उभारली तर दुसरी बस क्रॉस करत नाही. तर मला प्रशासनाला, ह्या अधिकाऱ्याला व कंत्राटदाराला विचारायचं आहे की तुम्ही आमचं जुनं बस स्टँड तोडून ही नवीन बस स्टँड कशासाठी बांधलंय? म्हणजे ह्या लोकांच्या नागरिकाच्या सोयीसाठी बांधलंय का तुमच्या कॉन्ट्रॅक्टदार जगवण्यासाठी तुम्ही बांधलेला आहे?
महत्त्वाची गोष्ट आपल्या प्रसारमाध्यमातून मला कळतंय की याची निविदा 3 कोटी 69 लाखाची निविदा होती, ती शेवटपर्यंत 7 कोटी 91 लाखावर नेऊन म्हणजे डबलच्या पुढे जाऊन ती निविदा ठेवण्यात आलेली आहे. एवढे पैसे गेले कुठं? हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. गेली 1.5 वर्षामध्ये कितीतरी आंदोलन झाले. आमचे शिवसेनेचे नेते श्याममामा पवार यांनी याच्या बेसमेंटपासून त्यांच्याकडे फुटेज आहेत, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत. तर हे काम करत असताना खाली याच्या फुटिंग आहे त्या 2 फूट नेलं नाही त्यांनी खाली. आणि मी स्वतः इंजिनियर आहे. याची उंची 20 ते 25 फुटाच्या वर नेलेली आहे. तर 2 फुटाची फुटिंग आज राहू शकते का? किंवा मोठं वारं आलं, मोठं वादळ आलं, याचा मोठा अपघात झाला तर याला जिम्मेदार कोण? ते गुत्तेदार जिम्मेदार, शासन जिम्मेदार का हे आमदार जिम्मेदार? मी आपणास सांगू इच्छितो की 1.5 वर्षामध्ये कितीतरी लोकांनी आंदोलन, उपोषण याच्यासाठी केलेले आहेत, परंतु हे शासन गाढ गर्भेत झोपलेलं आहे. या उलट त्यांनी ही निविदा 3 कोटी 69 लाखाची निविदा 7 कोटी 91 लाखावर नेऊन ठेवलेली आहे. म्हणजे हे शासन किती निर्डावलेलं आहे पहा. जर यांनी आमच्या या मागण्या त्वरित मान्य नाही केल्या तर आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन छेडू आणि ह्या बस सुद्धा मध्ये येऊ देणार नाही, याची शासनानं नोंद घ्यावी.